नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. टेंभुर्णी आणि टेंभुर्णीपासून परिते आणि या परिते गावामध्ये असणाऱ्या एका शेतकऱ्यांचं जे रान आहे ते बटाईनं केलेलं होतं आणि यामध्ये केळीचं उत्पादन घेतलं होतं. या केळीचं हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट काही माल या ठिकाणी केळीचा गेलेला आहे आणि काही बाकी आहे, पण अज्ञाताकडून रात्री या ठिकाणी केळीचे घड जे आहेत ते अर्धवट कापण्यात आलेले आहेत. हे खोडसाळपणा कोणी केलेला आहे हे मात्र पोलीस टेंभुर्णीचे तपास करतील. या संदर्भात जे शेतकरी आहेत ज्यांनी हे हे रान बट्याने घेतलेलं आहे खाली त्यांच्याशी आपण बातचीत करणार. दादा, हा प्रकार कधी झाला?
हा प्रकार संध्याकाळ काल साधारणतः सहाच्या पुढं.
सहाच्या पुढे झाला.
हं.
किती एकर शे केळी आहे?
अ, साधारणतः दोन एकरच्या आसपास आहे.
दोन एकर आहे.
हं.
कधी हार्वेस्टिंगला गेला होता का?
हार्वेस्टिंगला माल जाऊन एक तारखेला एक पंधरा दिवस झालं आणि नंतर दोन गाडी माल आलेला होता.
पंधरा.
साधारणतः वीस टनच्या आसपास माल झाला असता.
बर
आता सकाळी आम्ही व्यापारी घेऊन आलतो.
बर
व्यापारी घेऊन आल्यानंतर हे बघितलं तर हे प्रकार आम्हाला सकाळी लक्षात आला आणि
सात हां सक सकाळी लक्षात आलं.
हां आणि हां रात्री यात्रा असल्यामुळं आम्ही संध्याकाळी इकडं आलो, येऊ शकलो नाही. सहाच्या आसपास निघून गेल्यानंतर रात्री यात्रा चालू होती गावामध्ये.
बर.
गावामध्ये यात्रा असल्यामुळं आम्ही शक्यतो त्या यात्रेत गुंतलो, त्यामुळे इकडे कोणी येऊ शकलं नाही.
हं, हं. साधारण किती नुकसान झाले?
साधारणतः आता अं, पाच ते सहा लाखाच्या आसपास नुकसान झालं.
पाच ते सहा लाखाच्या आसपास. काय वाटतं, किती वेळा तुम्ही इथं केळीच्या ह्या रानामध्ये होता, या बागेत किती वेळा होता? सांग.
सकाळी अं, सहा साडेसात आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच सहापर्यंत आम्ही होतो साधारणतः.
हं. आणि नंतर गावची जत्रा होती,
गावची जत्रा असल्यामुळे आम्ही गावच्या जत्रेला गेलो.
मग हा प्रकार कधी तुमच्या निदर्शनास आला?
सकाळी.
सकाळी आला.
हं, साधारणतः आम्ही सकाळी गावची यात्रा ही उरकून आता पाणी द्यायच्या हिशोबाने लाईट आमची सकाळी दुपारी दोनला येणार होती.
हं. हं. हं.
रोटेशन बदलल्यामुळे बुधवार असल्यामुळे लाईट लाईट दोनला येणार होती.
हं.
आम्ही त्या हिशोबाने पाणी द्यायच्या हिशोबाने आम्ही रानात साधारणतः साडे दहा अकरा वाजता आलो.
हं.
हो ठीक आहे.
हं. हं.
तेव्हाच आम्ही बघितलं तर हा प्रकार झालेला होता.
तर सा व्यापारी जे आला होता केळीला, किती मागणी केली होती, किती भाव दिला होता?
साधारणतः पंचवीस रुपयाने आमची बोलणी चालली होती.
पंचवीस रुपये किलोने.
हं, हं.
हे असं झालं, नुकसान झालं.
नुकसान झालं.
मग हातातोंडात आलेला घास गेला.
हो, पूर्ण गेला बस.
तर खरं तर हा जो प्रकार आहे तो एका शेतकरीच करू शकतो असा बी अंदाज लावला तर काही वावगं ठरणार नाही, कारण एखादा रानातला माणूस शहरातला माणूस करू शकणार नाही, एखाद्या शेजारी पाजारने करण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण काय पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे का?
हो, केलेला आहे, पण अजून ते काय तपासासाठी आलेले नाहीत.
गुन्हा दाखल केला आहे.
गुन्हा दाखल केलेला आहे.
तर टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय दीपक पाटील यांनी सरत शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि जे झालेले नुकसान आहे, ज्या शेतकऱ्यांनी असा खोडसाळपणा केलेला आहे, खरं तर हा शेतकरीच एखादा करू शकतो, एखादा कुठला सर्वसामान्य माणूस करू शकत नाही, त्याला माहिती करा अशानेच हे कृत्य केलं असेल. आणि एका शेतकऱ्याने जीवापाड जपलेली केळीचे रोपं, केळीची बाग असेल, जे हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे, हे तोडून टाकून त्याला काय मिळालं? शेवटी पापाचा धनी तो होणारच आहे आणि ह्या शेतकऱ्यांचं मात्र नुकसान झालेलं आहे, तो नुकसान न भरण्यासारखं आहे.
तर शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये खरं तर आसू आले आसू आलेले आहेत, कारण लहानपणापासून जपलेलं जे फळ आहे किंवा केळी आहे त्याचं नुकसान या ठिकाणी केलेलं आहे. काय वाटतंय असं जवळपास आलेलं जे बाग आहे सुंदर फुलवली होती आपण?
नाही, हे अ, इतके कष्ट ह्यांनी अ, घेतलं होतं आणि इतकी बाग अ, चांगली आली होती.
हम्म. हम्म.
हे असं झाल्यानंतर असं अ, आम्हाला बघणाऱ्याला सुद्धा असं एकदम विचित्र वाटतंय वाटतं वाटतंय.
विचित्र वाटतंय म्हणजे पोटच्या गोळ्यासारखं लेकरासारखं.
हां, पोटच्या लेकराच्या प- पेक्षा जास्त सांभाळलेली केळी होती ह्यांनी.
बर,
पहिल्यांदाच केळी लावलेली होती आणि ही असं ह्यांना बघायची पडेल.
फटका बसलाय.
हां,
साधारण किती नुकसान असेल?
अ, अठरा वीस टनाचं नुकसान आहे.
नुकसान आहे.
हो.
तर काय वाटतं साधारणतः म्हणजे असं शेतकऱ्यांना तितकं मोठं आलेलं आहे, याचं नुकसान होतंय?
आता ह्यात आता काय इतकं म्हणजे असं विचारच करू शकत नाही. असं की इतकं ते करणारे सुद्धा कसे काय एवढे म्हणजे त्याला असे देवान बुद्धी दिली अशी इतकी हे करायची.
ठीक आहे. तर खरं तर न भरून येणारं नुकसान आहे आणि शेतकऱ्यांच्या खरं तर भावना आहेत, कारण पोटच्या लेकरासारखं जपलेली बाळ बाग असते आणि या बागेला जर असं खोडसाळपणा केला तर तो शेतकरी परत उभा उभारी घेत घेऊ शकत नाही लवकर, आणि झालेलं नुकसान आहे ते नुकसान पण भरून शकत शकत नाही.
हां, न भरून येणार.
मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.